नाशिक महानगरपालिकेचा उत्तर महाराष्ट्रातील पहिला उड्डाणपूल म्हणून नावलौकिक असलेला, त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे नाशिक नगरीत जन्मलेले भारतीय स्वातंत्र्याचे मेरुमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे सर्व नागरिकांना स्मरण व्हावे म्हणून दस्तूरखुद्द स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः पुलाचं नामकरण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असं केलं होतं. सावरकरांचं नाव असलेल्या नामफलकाची स्वागत कमान गेल्या 1.5-2 वर्षांपासून क्षतिग्रस्त होऊन उतरवण्यात आली होती. प्रशासन राजवट चालू असल्यामुळे दुर्लक्षित झालेल्या या स्वागत कमानीचा सर्वांनाच विसर पडला होता. अशावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाशिकरोड विभाग आणि मित्रमेळा युवक संघटना नाशिक जिल्हा यांच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून स्वागत कमान पुन्हा उभी राहिली पाहिजे म्हणून सातत्यानं प्रयत्न केले गेले. नुकतीच स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा नामफलक असलेली स्वागत कमान उभी करण्यात आली. याप्रसंगी महानगरपालिका नाशिकरोड विभागीय बांधकाम अभियंता निलेश साळी, उपअभियंता डोंगरे, मनोज थोरमिसे, सुदाम मेहकर, नाशिक पोलीस शहर वाहतूक शाखेचे कदम, बोराडे, पाटील, उगले, जाधव, मित्रमेळा संघटनेचे कन्नू ताजने, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, सुदाम ताजनपुरे, रमेश पाळदे, विलास थोरात उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्याचे मेरुमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. संपूर्ण नाशिककरांना गर्वाची बात अशी की सावरकरांची जन्मभूमी ही भगूर म्हणजे आपलं नाशिक. या नाशिक या नगरीत जेव्हा उत्तर महाराष्ट्रातला महापालिकेचा पहिला उड्डाणपूल झाला, त्यावेळी आमचे सर्वांचे, आपले सर्वांचे हिंदू सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी या पुलास स्वातंत्र्य सावरकरांचं स्मरण व्हावे आणि संपूर्ण नाशिक रोडकरांनाच नव्हे, नाशिककरांनाच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला या शहराची ओळख या सावरकर पुलामुळं, या नावामुळे व्हावी, या हेतूने या ठिकाणी नाव देण्यात आले. त्यानंतर 2002 साली या ठिकाणी उड्डाण पुलावर महापालिकेमार्फत कमान बांधली गेली. परंतु मागे गेल्या 1.5 वर्षापासून कमानीला थोडासा अपघाताचं स्वरूप होऊन कमान जीर्ण होऊन ते कमान खाली उतरवली गेली. सुदैवाने त्या ठिकाणी कोणती हानी झाली नव्हती. परंतु जवळजवळ 1.5 वर्षापासून या ठिकाणी मित्रमेळा संघटनेच्या मार्फत, शिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना विभागाच्या नाशिकरोड विभागाच्या मार्फत आम्ही पाठपुरावा करून आज महापालिका नाशिकरोड विभागाने अभियंता साळी साहेब, निलेश साळी साहेब आणि आपले डोंगरे साहेब यांच्या सर्व सहकार्याने आणि सर्व महापालिकेच्या टीमच्या सहकार्याने या ठिकाणी कमान आज उभी करण्यात आली आहे. संपूर्ण नाशिककरांच्या वतीने मी महापालिकेचे प्रशासनाचे पुन्हा एकदा आभार मानतो. परंतु एक माझ्या सर्व सामाजिक आणि राजकीय सर्व मित्रांना आणि नाशिक रोडकरांना, नाशिककरांना एक कळकळीची विनंती करतो की आपली सामाजिक राजकीय प्रतिष्ठा जपत आपण सगळीकडे आपण जे बॅनर लावतो, शहराची दुरावस्था करतो, कृपया या कमानीवर कोणी बॅनर लावू नये अशी कळकळीची विनंती करतो.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.